मिरजेत शांती महोत्सवास सुरुवात. प्रोग्रेसिव्ह स्कूल ग्राउंडवर 3 दिवस चालणार शांती महोत्सव, हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी. मिरजेत शांती महोत्सव 2024ला सुरुवात झाली आहे. प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर 28 ते 30 नोव्हेंबर 2024 असा 3 दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील 230 चर्चमधील सदस्य आणि हजार ख्रिस्ती बांधव सहभागी झाले आहेत. मिरज ख्रिश्चन चर्च D1 KDCCNI व मिनिस्ट्री ऑफ ख्राइस्ट यांच्या सहभागातून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉलनेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहे. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी 3 दिवस शांती महोत्सव प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू भगिनींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा असे आवाहन शांती महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आले. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत. शांती महोत्सव समितीच्या वतीनं समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला यावे असं आवाहन शांती महोत्सव crusade director reverend Shrinivas Chopde, Kolhapur धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे यांनी केले. यावेळी Miraj Christian church secretary Premdas Londhe, खजिनदार आदम भोरे, वडील Deepak Londhe, Bharat Devkule, communication coordinator pastor Pintu Bhore तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.